नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat NavaRashtraच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्ही बघितलं की मी कोकणात होते, पश्चिम महाराष्ट्रात होते आणि आज अहिल्यानगरमध्ये आहे कालपासून. माझे सहकारी काही वेगवेगळ्या भागामध्ये आहेत, त्या विदर्भात आहेत, खानदेश, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र आम्ही तुमच्यासमोर आणतोय. जसं नेत्यांशी बोलतोय, कार्यकर्त्यांशी बोलतोय, जनतेशी बोलतोय, आज इथे आपल्या इथे आहेत ते कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षांचे.
सायलेंट.
आणि तुम्ही जर बघितलं असेल तर हे चित्र खरं म्हणजे चांगलं आहे, महाराष्ट्रासमोर जावं असं आहे की युती आणि आघाडी इकडे या बाजूला एकत्र बसली, युती आणि आघाडी इकडे पण एकत्र बसलेली आहे आणि युवकांचे काही प्रतिनिधी नव्याने राजकारणात येत आहेत. आपण एक NavaRashtraचा कार्यक्रम बघत असाल जो आहे मी कार्यकर्ता, आणि हा मी कार्यकर्ता कार्यक्रम आम्ही खास अशा लोकांसाठी सुरू केला की जे ज्यांना काही मिळो न मिळो पक्षासाठी काम करत राहतात, निस्पृह भावनेने काम करतात. आणि म्हणून आज इथे आम्ही कार्यकर्ते बोलावलेले आहेत आणि त्यांच्याशी मी आणि माझा सहकारी गिरीश रासकर या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
गिरीश, या सगळ्या कार्यकर्त्यांची तुझा ओळख असेल नाही, यांना केव्हापासून बघतोस तू?
हो, हे रोजचे हे जसं मी प्रिंट मीडिया म्हणा किंवा डिजिटल मीडिया होतो तेव्हापासून यांना पाहतो. यांचे सगळ्यांचे राजकीय प्रवेश माझ्यासमोर झालेले आहेत आणि या सगळ्यांचं रोजचं काम, आंदोलन म्हणा, सामाजिक कार्य आहेत, ते सगळे मी रोज डोळ्यांनी पाहतो.
आता तुमच्याकडे मी येते आधी की संपूर्ण युतीचा तुम्ही स्ट्रिप घालून बसलेला आहात, यावेळी तुमच्या सोबत जे जे पक्ष आहेत अपेक्षा केली होती का हो की हे सगळं असं सगळं होईल राजकारण आणि आपल्याला ज्यांना वर्षानुवर्ष विरोध केला त्यांच्यासाठी प्रचाराचा झेंडा घ्यावा लागेल असं कधी वाटलं होतं?
तसं तर वाटलं नव्हतं की अशी युती होईल, पण अजितदादा असो किंवा आपले एकनाथजी शिंदे साहेब असो, देवेंद्रजी फडणवीस असो, जे अजितदादा किंवा एकनाथजी शिंदे साहेब आले, यांनी एक विकास म्हणून भारतीय जनता पार्टीकडे पाहण्याचं काम केलंय.
हां,
आणि मी आज जे भारतीय जनता पार्टीचा म्हणून एक पदाधिकारी असून एक कार्यकर्ता आहे, मला ती जी विचारधारा आहे भारतीय जनता पार्टीची, एक विकास आणि जे अटलजींपासून असो, पंडित दीनदयालजी उपाध्यायपासून असो आणि आता मोदीजींपर्यंत जे त्यांची विचारधारा आहे आणि ते विकास आहे की वरतून जो एक रुपया आहे तो शेवटच्या घटकापर्यंत एक रुपया गेला पाहिजे, ह्या धारणेशी मूळ विचाराशी आम्ही जोडलेलो आहोत. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की अजितदादांना बी ते विचार पटले असतील. आणि दुसरी गोष्ट, एकनाथजी शिंदे तर पहिले शिवसेनेत होते, त्यांनी ते ते शिवसेना हे करून त्यांनी जुनी भारतीय जनता पार्टी व खरी शिवसेना ही एकनाथजी शिंदेंनी दाखवली. त्याच्यामुळं मला असं कुठं वाटत नाही की युती होईल, पण विकास म्हणून अजितदादा आले हे आम्हाला चांगलं वाटतंय.
तुमचं काय म्हणणं आहे की अजितदादा इकडे गेले, तुम्हाला काय मान्य आहे काय?
नाही नाही, मला तर ते कारण काय ते जे गेलेत आता ते जसं सांगतायत की हे जाण्याच्या अगोदर एक तीन चार वर्ष अगोदर स्वतः फडणवीस साहेबच की त्यांच्या फायली घेऊन गावोगावी फिरत होते की हा आमच्याकडे घोटाळा सिंचनचा आहे. ते जे गेले ते एक तात्पुरतं त्यांच्या फायद्यासाठी, जे आज गेलेत उद्या जर निकाल जर लागला तेवीस नंतर चोवीस नंतर ते इकडे पण येऊ शकतात.
असंही चित्र होऊ शकतं. कारण राजकारण हे राजकारणामध्ये आज सकाळी इथे तर संध्याकाळी तिथे असतील. कारण आपल्यासमोर पहाटेचा शपथविधीचा उदाहरण आहेच की रात्री तिथे होते आणि पहाटे इथे. त्याच्यामुळे ह्याचं काही नाही, हे आज इथे उद्या तिथे, काही फरक नाही.
पण एक गोष्ट सांगा की या सगळ्यांनी सांगितलं, म्हणजे तुम्ही बोला तरी चालेल, की पवार साहेबांना विचारून आम्ही गेलो, पवार साहेबांना सांगून गेलो, ज्या ज्या नेत्यांना आम्ही भेटतोय ते सगळे असंच सांगतात.
नाही, कसं आहे माहिती आहे का, आता अजितदादा जी आपली भूमिका परखडपणे मांडतात, जे पोटात असतं ते दोटात असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष स्थापनेच्या आधीपासून पवार साहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून अजितदादांनी या महाराष्ट्राच्या या विकासासाठी काम केलेलं आहे. अजितदादांनी जे सांगितलं की पवार साहेबांना आम्ही सांगून गेलो, ते शंभर टक्के त्यांनी कल्पना देऊनच गेले असतील का आमचा काहीतरी त्यांच्या मनात असेल, कार्यकर्त्यांमध्ये असणारा संभ्रम असेल, कार्यकर्त्यांची होणारा त्रास असेल, जो पक्षामध्ये असणारे गटबाजी असेल, ते बघा ज्यावेळेस ते चित्र निर्माण झालं होतं पवार साहेबांबद्दल, तर त्यांनी पवार साहेब या भडव्यांनी तुम्हाला घेरलेलं आहे. म्हणजे हे सगळं चित्र, हे जे मोठमोठे नेते पवार साहेबांबरोबर पूर्वीपासून जे छगन भुजबळ साहेब असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, दिलीपजी वळसे पाटील असतील, हे सर्व लोक हे आज अजितदादांबरोबर गेलेले आहेत. ते फक्त महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि त्यांना माहिती आहे अजितदादा माणूस खरा आहे, त्यांनी घेतलेला निर्णय चुकणार नाही, याच विचारधारेवरती हे सर्व राष्ट्रवादी झालेले आहे.
तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल की कार्यकर्त्यांना यावेळी कधी कन्फ्युजन आहे का की काय नेमका कुठला झेंडा हाती घेऊ, कारण ज्यांचा विरोध केला वर्षानुवर्ष त्यांना आपण आता बरोबर त्यांचा प्रचार करावा लागतोय, आणि हे ग्राउंड लेवलला मिलो मनोमिलन ज्याला म्हणता येईल ना कार्यकर्त्यांचं, ते झालेलं आहे का? नेत्यांनी काय निर्णय घेतला ते वेगळं.
काय झालं, आता मी सुरुवातीला सांगतो की एकनाथजी शिंदे साहेबांनी सुरुवातीला जो हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निर्णय घेतला, पक्षातून बाजूला होऊन स्वतः खरी शिवसेना ही काय असते, बाळासाहेबांची विचारांची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या अं, विचारांची शिवसेना काय असते हे एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवून दिलं. आणि शिंदे साहेबांनी ज्यावेळेस हा निर्णय घेतला त्यावेळेस कित्येक आमदार त्यांच्या सोबत होते, पाठीशी उभा राहिले होते. आणि विकासाचा मुद्दा, भाजप हे शिवसेनेशी काळून काळ जोडलेले पक्षभाऊ आहे, त्यांनी जो निर्णय घेतला ना शिंदे साहेबांनी तो अतियोग्य होता. आणि अजितदादा जे विकासाच्या मुद्द्यावरती आले तर तेही त्याच्यामुळे आता अजितदादांचंही येणं साहजिकच आहे. विकासाच्या मुद्द्यावर हे तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. ते आता आम्ही कार्यकर्ते आहेत, आम्हाला हे मान्यच आहे.
महायुती ही आज आम्ही जे महायुतीचं जे आमच्या शहरामध्ये उमेदवार आहेत ते महायुतीचं काम करणारच. शिवसेना असो, भाजप असो, राष्ट्रवादी, सगळे आम्ही काम करणार.
काँग्रेस हा असा एक पक्ष होता त्या गेल्या ह्याच्यामध्ये बघितलं तर आपण, किंवा भारतीय जनता पार्टीसोबत फार त्याचे तुकडे झाले नाही, पण तुम्हाला शिवसेनेसोबत युती करायला लागली, ज्या शिवसेनेचा कट्टर विरोध केलेला होता बाळासाहेब ठाकरेंपासून असो, काँग्रेसला हाती आता शिवसेनेच्या मतदाराला म्हणजे शिवसेनेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेसाठी काम करणं भाग आहे. कार्यकर्त्यांमध्ये काय भावना आहे?
हा, वरिष्ठ पातळीवर जे चर्चा करतील, म्हणजे त्यांचा जो निर्णय झाला असेल, म्हणजे आमचे जे नेते राज्याचे माननीय श्री महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांनी हे काही विचारपूर्वकच केलं असेल, त्यामुळे आम्ही त्यांच्या गोष्टीशी सहमत आहे.
पण कधी चर्चा केली का, कधी नेत्यांना विचारलं की का बाबा आपण असा निर्णय घेतला, सेनेला का बरोबर घेतोय?
याच्यातनं कसं आहे मॅडम, याच्यातनं बरंच काय आम्हाला शिकायला भेटतंय नवीन नवीन, याच्यातून भविष्यातून आम्हाला सुद्धा काहीतरी याच्यातून एक मार्ग काढता येईल आणि शिकता येईल.
बर,
हम्म.
जे बोलले नाहीत त्यांच्याकडे जाऊया आपण.
हा.
की शिंदे साहेबांनी जेव्हा निर्णय घेतला हा, तर तुम्हाला आधीपासून वाटत होतं? आणि अजून एक मला प्रश्न महत्वाचा विचारायचा आहे की जेव्हा शिंदे साहेबांची मुख्यमंत्री म्हणून घोषणा झाली, ती अपेक्षा होती का तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा शॉक होता? तुम्हाला वाटलं की एकशे पन्नास एकशे पाच ज्यांच्याकडे आहेत सीट ते मुख्यमंत्री होतील, शिंदे साहेब दुसऱ्या स्थानावर असतील, अचानक झालं तेव्हा काय वाटलं?
निश्चितच ताई, ज्यावेळेस एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य शिवसैनिक म्हणून ज्यावेळेस आम्हाला ते ऐकायला भेटले की मुख्यमंत्री कधी एकनाथ शिंदे साहेब रचना होणार, ते एक जे अनेक वर्षापासून जे पूर्वीच्या शिवसेनेमध्ये शिवसैनिकाला एकदम दुय्यम स्थान होतं. ते फक्त बोलायला होतं की शिवसैनिक हे ते, कारण मुंबईत बसलेले जे शिवसैनिक नेते ते शिवसैनिक त्याचे एक फार हे नव्हते करत. पण शिंदे साहेब हा एकमेव असं व्यक्तिमत्व होतं की दोन हजार चौदा चौदा जेव्हा मुख्यमंत्री निवडले गेले, मुख्य नेते म्हणजे आमच्या दृष्टीने ते आमचे मुख्यमंत्री झाले. आणि त्याच्यानंतर त्यांचा पाच वर्षाचा प्रवास काळ आम्ही पाहिला की खऱ्या अर्थाने आपल्या मदतीला कोण येतो किंवा कसा माणूस आहे. पण ज्यावेळेस एकोणीसशे निवडणूक झाली त्या निवडणुकीत बहुतेक ठिकाणी मुख्यमंत्री, भविष्यातले मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री, जनतेच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेंना शिवसैनिकांनी पाहिलं आणि ती प्रचिती, त्याचा ॲक्च्युअल अनुभव घेण्याचा जो दिवस होता तो त्या दिवशी ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस यांनी तिची घोषणा केली त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आता कुठेतरी आपण एका एकदम फ्रंट सीटवर बसलेलो आहे आणि ही पूर्ण गाडी आता शिंदे चालवणार. आणि शिंदे साहेब गाडी चालवणार आहेत त्यावेळेस शिवसैनिकाचा आणि सत्तेचा, म्हणजे सत्तेचा शिवसेनेमधल्या शेवटच्या घटकेला आणि सत्तेचा जनतेच्या शेवटच्या घटकाला फायदा करण्याचं काम शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, आदित्य साहेबांनी केलं.
नको.
त्यामुळे ते आम्हाला एकदम आमच्याकडे एक ऊर्जादायी होतं. जी शिवसैनिक जी मरगळ होती, कारण गेल्या अडीच वर्षात आम्ही सगळ्यांनी पाहिले की ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तर आमदारांना जर तिथे भेट नव्हती तर आम्ही शिवसैनिकांचा तर लांबपर्यंत विषय होता.
तर तो अडीच
कधी मातोश्रीवर गेले का तुम्ही? म्हणजे तुम्ही दोघांना मी विचारते की कधी मातोश्रीवर गेलात का?
आता आम्ही
कधी प्रवेश झाला का? कधी मातोश्रीशी बोलणं झालं का? कोणाशी बोललात का कधी?
मातोश्रीवर प्रवेश हा आमदारांना सुद्धा वेळ घेऊन घ्यावा लागतो.
बर.
आमदारांना कार्यकर्ते फार लांबची गोष्ट आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आम्ही तीन वेळा जेवण करून दुसऱ्या दिवशी पहाटेचा चहा घेऊन भेटतो. म्हणजे इथं तिथं आम्हाला एवढं हे, आणि आम्ही तर शिवसैनिक आहे, ठीक आहे, आम्हाला आमच्या पक्षाचे नेते मुख्यमंत्री म्हणून आम्ही जातो, पण तिथे गेल्यावर जेव्हा साहेब बघतात की हा पक्षाचा आलाय का आणि हा सामान्य माणूस आलाय का, आम्ही बसून राहतो. सामान्य माणसाला आमच्या बघितलं ते जे आम्ही पाहतोय आज एक तरुण कार्यकर्ता, एक युवकांची, आम्ही युवसेनेचे जिल्हाध्यक्ष मी जे पाहतोय ते आम्हाला एक एकदम ऊर्जादायी आहे. आणि तेच राष्ट्रवादीमध्ये आता हे युवकचे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, अजितांची कार्यप्रवृत्ती तशी आहे, देवेंद्रजींची बी तशीच आहे. तर हे जे तरुणांचं जे maharashtra घडवायचं आहे ना, त्यासाठी तीन नेते आम्हाला महायुतीला एकदम बेस्ट त्या ठिकाणी भेटलेले.
गिरीश, तुला काय विचारायचंय?
अं, मला त्यांनाच विचारायचं आहे, तुम्ही असं म्हणलं की मातोश्रीवर कधी गेलो नाही आम्ही कधी, पण मातोश्रीचा असा समज आहे की मातोश्रीवर कार्यकर्त्यांना कधी दारं अडवली नाही. कायम त्यांनी सांगत आले की मातोश्रीवर कार्यकर्त्यांचं द- मातोश्रीचं जे दार आहे ते कधी कार्यकर्त्यांसाठी बंद नाही. मग तुम्हाला एवढ्या कार्यकाळात कधीच मातोश्रीला जाणं नाही झालं?
मातोश्रीचं आज जर असं म्हणणे की कोणासाठी दार बंद नाही, तर तुम्ही गेल्या अडीच वर्षातले फक्त आमदारांची व्यथा आहे का? मातोश्रीचं दार बंद होतेच, वर्षाचेही दार बंद होते.
हां.
अहो जर दोन हजार चौदा साली एकोणीस साली युती तुटली किंवा युती जुळली, त्यावेळेस सरकारी सत्ता पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री युतीचा एक घटक म्हणजे मुख्य नेते श्री उद्धव ठाकरे, ते जर फोन घ्यायला टाळतात तुम्हाला युती करा अथवा नका करू, तर अशा व्यक्तिमत्व असं जर आमचा शिवसेना पक्षप्रमुख असेल तर आम्ही तिथं काय काम करतो? आमचे कधी तिथं म्हणजे कुठलंच त्यांच्याकडून आम्हाला हे नव्हतं. आणि हे फक्त बोलायला आहे की मातोश्री दार उघडे वगैरे, तुम्ही जर मातोश्रीला कधी गेला तर तुम्हाला दोन मिनिट आधीच तुमचं नाव गाव पत्ता द्यावा लागतो, आणि त्यांना वाटलं तुम्हाला बोलवायचं तर तुम्हाला यायचं.
हम्म.
आज जे सगळे स्टार प्रचारक फिरतायत ना शिवसेनेचे उबाठा गटाचे, त्यांच्या जुन्या व्यथा आहे का? त्यांना दोन मीटर लांबूनच घरी पाठवले, भास्कर जाधव जवळ चौदा रवी.
हम्म.
त्याच्यामुळे मातोश्री दरवाजे हे फक्त कमर्शियल पद्धतीने ओपन असतात, हे आमच्यासारख्या सामान्य माणसासाठी ओपन नाही आहेत. आणि तेच त्याच्या उलट उदाहरण हे तुम्ही एकनाथजी शिंदे तुम्हाला चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ते उपलब्ध आहे.
अं,
पवार साहेबांबरोबर तुम्ही काही लोक राहिले, काही जण गेले. सगळ्यांना वाटतं की अजित दादांची भूमिका दादांनी घेतली आणि त्याही पेक्षा जास्त की पवार साहेबांनी शेवटपर्यंत चर्चा केली होती भारतीय जनता पार्टीशी, त्यांना सांगून गेलो, त्यांना विचारून गेलो, त्यानंतर म्हणजे सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी सांगितलं की त्यानंतर आम्ही गेलेलो आहोत, त्यांनी आम्हाला मंत्रिपदाची शपथ घेतल्या घेतल्यानंतर सुद्धा आशीर्वाद दिले.
नाही मॅडम, हे जर ते म्हणतात की सांगून गेलोय, ह्याच्यात कुठलंही तथ्य नाहीये. किंवा त्यांनी कल्पना दिलं की पायसाहेब जर तुम्ही हे जर आमचं नाही ऐकलं तर आम्ही असं करू शकतो, अशी कल्पना दिसली असेल दिली असेल, पण असं सांगून गेले नसतील की आम्ही जाणारच आहोत. जर जायचंच असतं तर त्यांनी अचानकपणे अचानकपणे जाऊन डायरेक्टली मंत्रिमंडळाची बैठक सोडून अचानकपणे राज्य राज्यपाल भवनला जाऊन शपथग्रहणचा सोहळा भरवला नसता.
म्हणजे त्याच्यामुळे ह्याच्यात ह्याच्यात चर्चा नाही झालेली, तर ते नाही, फक्त कल्पना दिली असेल की आम्ही जाऊ शकतो.
म्हणजे चर्चा झालीच नाही कधी.
आणि जरी जे पण गेले, दिलीप वळसे पाटील असतील, छगन भुजबळ असतील, इलेक्शन तर उद्या तेवीस तारीखचा नंतर ते म्हणजे निकाल लागू द्या.
मग असं आहे का काहीतरी गणित दोन्ही राष्ट्रवादींचं निवडणूक होऊ द्यायची नंतर एकत्र यायचं?
नाही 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 गणित बरं का मॅडम, की तुम्हाला सांगतो मी, तेवीस तारीख होऊ द्या, ही जी प्रमुख जी नेते आहेत ही आता तिथं आहे, ज्यावेळेस यांचा पराभव होईल मग हे पहा कुठे येतात काय येतात, कारण हे नक्की आहे की यांचा
कार्यकर्ता म्हणून आता जर अजित
पराभवाचा ज्यावेळेस अजितदादांनी सांगितलं तीन पक्ष, भारतीय जनता पार्टी जो आज जगात नाव निघतोय, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली हा पक्ष आता भारत जगभर नेतृत्व करतोय आणि भारतात सुद्धा.
कार्यक्रम. हा हा बोला.
तुम्हाला सांगतो, दुसरे एकनाथजी शिंदे साहेब ज्यांचा जनता दरबार पहाटे साडेचार पर्यंत चालतो, असे एकनाथजी शिंदे साहेब आताचे मुख्यमंत्री, आणि ज्यांचा वक्तशीरपणा, कामाचा तुम्हाला सांगतो दांडगा अनुभव असणारे नेते आमचे नेते अजितदादा पवार, या तीन लोकांची मूठ बांधलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, हे म्हणतात पराभव, पराभव तर हा लांब लांब परत एकदा महायुतीचा मुख्यमंत्री ह्या maharashtra राज्याला बघायला मिळेल.
अं, तू म्हणता परत एकदा अजितदादांचं काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस अजितदादा भाजपशी युती केलेली होती त्यावेळेस अं, भाजपचे जे नेते आहेत अं, देवेंद्र फडणवीस हे सातत्याने आरोप करत होते अजितदादांवर, ब- सिंचन घोटाळा म्हणा किंवा कसे वेगवेगळे शिखर बँक घोटाळा, ते कायमच.
तो तर यांनी काँग्रेसवाल्यांनी बाहेर काढला.
हा, मग ते का मग ते कसं जुळून घेतलं मग तुम्ही, ते कसं मान्य केलं?
तर हे बघा, आता अजितदादांनी आता त्यांच्या भाषणात सांगितलं का ते घोटाळे ज्यावेळेस सगळं जर बजेट काढलं त्या सिंचन विभागाचं, ते सगळं काहीतरी एक लाख कोटीचं होतं. म्हणजे जेव्हापासून महाराष्ट्राची निर्मिती झाली तो तो आरोप होईपर्यंत एक लाख कोटीचा, माझ्यावरती पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा कसा आला भाऊ, त्यांनी आता सांगितलं. बरं, ज्या फाईलवरती ज्यांना मी संधी दिली, ज्यांना मी गटनेता केलं, आर आर पाटील साहेब एकदम महाराष्ट्रात नेतृत्व, त्यांची सही होती, हे सुद्धा त्यांना आत्ता माहीत झालं. कोणाला? अजितदादांना. या सगळ्या गोष्टी आहेत, याच्या कोणी घडून आणलं, काय घडून आणलं, या सगळ्या बनवलेल्या गोष्टी आहेत. राजकारणात बघा आरोप प्रत्यारोप होत असतात. माणसाचा जर कामाचा आलेख वाढत चालला असेल किंवा त्याचं व्यक्तिमत्व वाढतं असेल तर त्याच्यावरती चिखलफेक होते, दगडफेक होते, काय असेल त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप केलेच जातात का त्याची प्रतिमा मलिन करण्यासाठी. हा एक राजकीय प्रतिबंध होता, ह्या चालतच राहतो प्रत्येकावर.
अं, हा, तुम
ते तो जो मुद्दा सहीचा आला ना, मुळात रोहित पाटील यांच्याशी आम्ही बोललो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा असतं तेव्हा गृहमंत्र्याच्या सहीशिवाय काही होऊ शकत नाही.
हो
म्हणजे ते सही असणं हा काही फार मोठा हे आहे किंवा त्यांना पाहायला मिळणं, हे सगळ्यात जे जे सत्तेत राहिले त्यांना ते त्या गोष्टीचं आकलन असतंच.
मोठा गुन्हा आहे.
पण त्यावेळेस तर दादा सत्तेत होते ना त्यांच्या बरोबर, दादांना तर कल्पना आली असेल की सही केली किंवा नाही केली आहे.
की असं तर नाही ना की दादा त्यावेळेस कुठे लांब होते किंवा दादांनी ती फाईल पाहिलीच नसेल किंवा काही झालंच नसेल किंवा ती फाईल त्यांना त्यांच्या नजरेच्या आड ठेवली असेल. दादा सत्तेत होते, हेही सत्तेत होते. म्हणजे सत्तेत असताना जर तुम्ही समोरच्याच्या विरोधात काम करता तर समोरच्याला थोडी तरी कुणबुण लागेलच. त्याच्यामुळे ह्याच्यात काही तथ्य नाहीये. हे फक्त हे फक्त आता असं झालंय.
त्याच्यावरती एवढं हायटेक पद्धतीने त्याच्यावरती चौकशी झाली, सगळी झाली, काय तथ्य त्याच्या क्लीन चिटच भेटली. या राजकीय काय असतो म्हणजे आरोप करण्याची हे असते, तथ्य असते.
त्यावेळेस त्यावेळेस शरद पवार साहेब त्यांच्या मागे होते का? त्यांना का त्यांचा पाठिंबा होता का?
कुणाच्या? नाही नाही पवार सर हा
आज ज्यावेळेस तुम्ही शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे आपण प्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून तुम्ही जे बोलताय की दादांना दादांना हे केलं, दादांवर आज आरोप आहे, आज काँग्रेस तुमची जोडीला बसली आहे, काँग्रेसने आधी दादांवर आरोप केलाय,
हो हो जोडीला बसले.
म्हणजे हा घोटाळ्याचा जेव्हा सुरुवात सुरू झाली, चौकशी सुरू झाली, ते काँग्रेसच्या काळात सुरू झाली, आघाडीचं सरकार होतं त्यामध्ये.
त्यावेळेस तुम्ही त्याला सामील, तुम्ही त्यावेळेस सत्तेत होता ना, त्यावेळेस तुम्ही सत्तेत होता, त्यावेळेस तुम्ही त्याला भागीदार होता का?
नाही सरकार सरकार तर आघाडीचंच होतं. हा जो हा जो झालेला आहे सिंचन घोटाळा, सिंचन सिंचनचं जे पणन हे जे पूर्ण जे डिपार्टमेंट ते पूर्णपणे दादांच्या हातामध्ये होता की सिंचन याचं पाटबंधारे खाता ते त्यांच्या हातामध्ये असल्यामुळं की टॉप टू बॉटम जी कार्य कर्मचारी आहेत ती पण त्यांच्याकडे. त्याच्यामुळे त्याच्यात काय होतंय काय नाही, कुठे कसा पैसा लावणे, कुठे कसं पैसा नाही लावणं, हे सगळं त्यांच्याकडे. म्हणजे कुठं कसा निधी देणं.
असा असा तथ्यहीन आरोप येतो, असा आरोप चुकीचा आहे.
एक मिनिट, हा बोला
तुम्ही त्यावेळेस तुम्ही जर आज आज जर हा काँग्रेस ही बाजू बोलतोय तर काँग्रेस त्यावेळेस सरकारमध्ये होता आणि काँग्रेस आज ही गोष्ट बोलतोय, मुख्यमंत्री काँग्रेसचा होता, कुठल्याही विभागाला पैसे देण्याचं हे अर्थ विभागाचं किंवा मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत त्यांना माहिती असलेला विषय होता. आणि ज हा जलसिंचन विभागामध्ये आता जसं वेगवेगळे महामंडळ आहेत, गोदावरी विकास महामंडळ आहे, कोयना कृष्ण बराज, बहुतांश तुम्ही जे बोलतायत जो आरोप लावताय तो कोयना विकास महामंडळ तिथला जास्त आहे.
बजेटच तेवढं नव्हतं.
तर तुम्ही जे बोलले घोटाळा झाला कसा त्याच्याबद्दलची जी रूपरेषा ही आपल्याला माहिती पाहिजे. असा भीतर आरोप नको. त्यांच्या म्हणण्यानुसार ठेकेदारांच्या माध्यमातून हा घोटाळा झाला. ठीक आहे, आज तुम्ही रस्त्याचं काम जरी दहा लाखाचं ग्रामपंचायत जर करत तरी तुम्ही घोटाळा आरोप ठेवतोच ना. तर अशी तुम्ही सत्तर हजार कोटी पंच्याहत्तर हजार कोटी तुम्ही पूर्ण आतापर्यंत बजेट एक लाख कोटी आहे, हा पूर्ण तथ्यहीन आरोप आहे.
बोला बोला.
यांनी जो आता आरोप केला की अजित दादा त्या काळी सत्तेत म्हणजे सही केली, ते सगळं हे होतं, त्या काळी सत्ता आणि अजित दादांबरोबर त्यांचे काका सोबत होते, मग काका त्यांना पाठीशी घालत होते का, किंवा काका हा षडयंत्र रचत होते का अजित दादांना राजकारणातून कमी करण्याचा? कारण अजित दादा हे राजकारणात एक दांडगा अनुभव जसं वैभवजी म्हटले, आणि दुसरी गोष्ट अजित दादा राजकारणात प्रशासकीयचा दांडका अनुभव आहे आणि तुम्हाला देवेंद्रजींसोबत आले, हे आले, तर तुम्हाला येऊन द्यायचं नव्हतं का? विकास कुठंतरी तुम्हाला शरद पवारांना थांबवायचा होता का? हा कधी तुम्ही हा विचार केला का? तुम्ही जे आरोप करता ते की भो अजित दादा हे होते सत्तेत, तर मग तुम्ही तेव्हा का नाही सांगितलं की ही सही केली? शरद पवारांनी तेव्हा का भूमिका नाही मांडली, आता का भूमिका तुम्ही मांडताय?
नाही, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे, पण त्यावेळेस त्यावेळेस पण आणि आत्ता पण असं झालेलं आहे की महाराष्ट्रात फक्त दादा लक्ष टाकायचे आणि पवार साहेब जे आहे ते फक्त केंद्र होते. त्यावेळेस केंद्रीय कृषी मंत्री असल्यामुळं ज्यावेळेस कुठं केंद्राचं काही हे नियंत्रण असेल त्यावेळेस फक्त पवार साहेब, आणि राज्याचं नियंत्रण असेल तर फक्त अजितदादा पवार. म्हणजे हे समीकरण त्यावेळेस ठरलं होतं. आणि त्याच्या अगोदर पण पण दादांनी ह्याच्यामुळं असं झालं की फक्त दादांचं हे असल्यामुळे ते सगळं काय त्यांच्या म्हणण्यानुसार.
दादा कुठंच काय चालत नव्हते पवार साहेबांना. तर राज्यात एखादा निर्णय घ्यायचा असेल त्यावेळेस पवार साहेबांचे स्टेटमेंट राहायचं, दादाने एखादा निर्णय घेतला, हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असा हा माझा निर्णय नाही आहे. त्यावेळेस मग पवार साहेब कसे यायचे, असं हे बोलायचं दुसरं काय, अजित दादा हे कर्तृत्व नेतृत्व आहे.
हां.
दादांची विचारधारा ही फक्त विकासात आणि कामाची. पवार साहेबांचे काही स्टेटमेंट तुम्ही ऐकले तर अजित दादा हा काम करणारा माणूस आहे, हेच स्टेटमेंट तुम्हाला ऐकायचं. हे राजकीय आरोप कसे झाले, त्यावेळेस मुख्यमंत्री होण्याचे अजितदादांना संधी होती, अजितदादांची प्रतिमा कशी मलिन करायची किंवा अजितदादांवर आरोप केल्यानंतर मुख्यमंत्रीचा जो चेहरा होता अजितदादांचा तो कसा म्हणजे बॅक फुटला जाईल, या सगळ्या गोष्टीतून ते आरोप झालेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं ना, मी आता राज्यभर फिरताय, एवढं तुम्हाला पण चांगला अनुभव आहे. एक लाख कोटीचं बजेट दादांनी सांगितलं maharashtra निर्मितीपासून आहे, ह्या सिंचन विभागाचा असेल या म्हणजे पाणी विभागाचं, तुम्ही पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा मी कसा केला, तर म्हणजे ते सुद्धा चाक होतं बाबा हे चाललंय काय, त्याचे आरोप म्हणजे चालू असतात, हे काय नसतं, तथ्य नसतात.
या या घोटाळ्यांबद्दल वगैरे बोलतो आपण, एकंदर युती आणि याचं वातावरण बघितलं, कार्यकर्त्यांची काय भावना आहे ते बघितली. मला तुमच्या सगळ्यांकडनं एक एक उत्तर हवंय की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, मुख्यमंत्री कोण तुमच्या भविष्यातला, स्वप्नातला? सुरू.
आमचं महायुतीचं ठरलेलं आहे, ज्याचे जास्त आमदार येतील तो आम्ही मुख्यमंत्री करू. आणि महायुतीत आम्हाला तिघांपैकी कोणी मुख्यमंत्री झाला तरी आम्हाला काही त्याच्यात हे नाहीये, कारण आमच्यात मुख्यमंत्री पदाची रेस नाही, आमच्यात ही विकास आणि महाराष्ट्राला पुढे नेण्याचं हे विजन आहे. आणि दुसरी गोष्ट, काँग्रेस असो किंवा शिवसेना उबाठा असो किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असो, त्यांचं अजूनही धोरण आहे की संजय राऊत कधीतरी मागं म्हणायचे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, काँग्रेसवाले म्हणायचे नाना पटोले मुख्यमंत्री पदाचा, त्यांनी कुठंतरी बॅनर कुठंतरी, पण आमच्यात अशी कुठेही अशी घोडदौड नाही किंवा कुठेही आमचं असं हे नाही की भो मला व्हायचंय ते. महायुती हा सर्व समन्वयक मिळून आम्ही निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, महायुती पहिली गोष्ट maharashtra राज्य हे विकासाला प्राधान्य देण्यासाठी महायुती हे करणं पुढे येणार आहे.
अं, सर, जे महायुतीतले जे सहकारी पक्ष आहेत, तर एक थोडंसं मी एक सांगतो की ही जी आताची जी निवडणूक आहे, हे महायुतीचे जे नेतृत्व, आमचे जे ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवते असे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मोदीजींनी सांगितलंय, अमित शहानी सांगितलंय आणि संपूर्ण युतीने देखील हेच म्हणले की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवतो. आणि याच्यामध्ये जेवढा जेवढी ताकद एकनाथ शिंदेजी लावतायत तेवढीच अजित पवार लावतायत, तेवढीच देवेंद्रजी लावतायत. आम्ही आम्ही ठाम आहे की महायुतीचा उमेदवार हा मुख्यमंत्री, महायुतीचा मुख्यमंत्री आम्ही करणार आहे. चेहरा हा आमच्यासाठी प्रायोरिटी नाही. maharashtra विकास आणि देशाला maharashtra maharashtra देशामध्ये एका चांगल्या स्तरावर आपल्या पातळीवर अजून पुढे नाही. त्याच्यामुळे यांच्याकडून आम्हाला तशी वेगळी अपेक्षा नाही की यांची हे तेच करत राहणार. उद्धव ठाकरेला
यांची अजूनही त्याच्यातच मुख्यमंत्रीच
आता आमचा
अडीच दिवस जाणारा मुख्यमंत्री
रेस चालू आहे.
राष्ट्रवादी पक्ष आहे, आम्हाला वाटतं अजितदादा मुख्यमंत्री व्हावे.
यांच्याकडे आहे.
पण आता आपण ज्यावेळेस बघतो एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे कार्यकर्त्यातून वरती गेलेले आहेत. त्यांनी घेतलेले निर्णय देवेंद्रजी फडणवीस कार्यकर्ता पक्षपातातून वरती गेलेले नेते, हे तिघ जे लोक आहेत हे एकदम चांगले म्हणजे कर्तृत्व लोक आहेत. हा एकदम जे काही निर्णय घेतात हे maharashtra हितासाठी मिळून निर्णय घेतात. त्याच्यामुळे एकच धोरण ठेवायचं आहे, maharashtra विकासाच्या दृष्टीने पुढे न्यायचं आहे. त्या दृष्टिकोनातून नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली महायुतीचा कोणता जरी मुख्यमंत्री केला, कोणाला जरी मुख्यमंत्री केलं तर तिन्ही पक्षाला तुम्हाला सांगतो विकासाच्या दृष्टीवर एकदम फ्रीडम आहे, स्वतंत्र आहे.
मुख्यमंत्री तो आम्हाला मान्य आहे.
तुम्ही कोणतेही निर्णय घ्या पण विकासाच्या दृष्टीने योग्य घ्या. फक्त वरतून केंद्रातून पण ताकद भेटते. त्याच्यामुळे हा एकच अजेंडा राहील की महायुतीचा मुख्यमंत्री कोणाला जरी केलं तर आम्हाला अडचण नाही.
तर मॅडम कसं आहे की जे पवार साहेब, पटोले साहेब, उद्धव साहेब जो बसून निर्णय घेतील तोही आमचा हेच आहे. अजून आमचाही चेहरा काही क्लिअर नाहीये की जिथला कुठला नाही नाही असं स्टेटमेंट कुठलंच नाहीये.
तुमचे उद्धव साहेब म्हणतायत ना मला मुख्यमंत्री व्हायचंय,
संजय संजय राऊत साहेब एकदा रोज
संजय राऊत आणि maharashtra ला
हा हा एक एक एक
सकाळी जी संजय राऊत
maharashtra ला अडीच दिवस
एक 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 ना हा तुम्ही बोला.
संजय राऊत जे रोज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे किंवा तुमचा एक मेळावा झाला त्या मेळाव्यात बी तुम्ही बोलले होते की मुख्यमंत्री जाहीर करा.
हा हो हा
उद्धव साहेब भाषणात म्हणले होते की मुख्यमंत्री जाहीर करा, मी त्याला पाठिंबा देतो.
नाही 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 जाहीर जाहीर करा जाहीर करा हा जो
मग तुम्ही जाहीर करा म्हणजे तुम्हाला काय झालंय? आणि तुम्ही जाहीर बिहीर करत नाहीये.
तुम्ही कोणाच्या
काँग्रेस
नाही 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 नाही
नेतृत्वात निवडणूक लढवताय?
बी म्हणताय जाहीर करा.
आम्ही जाहीर जो करतोय, जाहीर जो करणार आहे त्याच्यातनच हा हा
ऐका ना, काँग्रेस बी तुम्ही ऐकून घेण्याची भूमिका ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष पक्ष असो किंवा तुमचं काय म्हणतात त्याला शिवसेना उबाठा असो किंवा तुम काँग्रेस असो, नाना पटोले असो, संजय राऊत ते म्हणतात की उप मुख्यमंत्री जाहीर करा आणि काँग्रेसला विचारतात, शरद पवार शिवसेनाला विचारतो, तुम्ही तुमच्यात काय चालू आहे?
हा हो
अशी ही बनवाबनवी चालू आहे का? मला असं वाटतंय तुमची मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही
तसं तसं नाहीये सर,
तुम्ही अजून
maharashtra लुटण्याचं
तसं तसं नाहीये.
कुठले कोणाच्या नेतृत्वात
किंवा
आता तुम्ही तुम्ही जे ऐकून घ्या ना, तुम्ही जे म्हणताय ना तसं की तीन बाजूचे तीन, तर तुम्ही आज पुणे जिल्ह्यातलं पहा, अनिल शेळकेचं उदाहरण पहा, अण्णा शेळकेचं बरं का, सुनील अण्णा शेळकेचं उदाहरण पहा, तिथं कणखर उमेदवार आहे तुमचा महायुतीचा की तुम्ही जाहीर केलेला, पण
निवडणूक लढवताय?
आपला एक मिनिट, एक मिनिट, मुख्यमंत्री पदाचा चेहरा
तुमचीच नाही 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 दोन मिनिटं त्यांना त्यांना तेच त्यांना त्यांना तेच
सांगतो शरद
ना
ऐका ना, त्यांना
पवार शरद
उभा राहिलं ना
त्यांना तेच त्यांना तेच सांगतोय मी.
पवार साहेब, शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या एका कार्यकर्त्यांनी सुनील अण्णा शेळके हे खूप चांगले उमेदवार आहे हे मान्य केलं म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो सर्वप्रथम.
ते जे असं म्हणतायत ना, तर त्यांचं भेगडे म्हणून भाजपचे, ऐका ना की मी काय सांगतोय की सुनील अण्णा शेळके कणखर उमेदवार आहेत, तुमचे महायुतीचे आहेत, मग तुमचे बाळा भेगडे असतील, बाकीचे उमेदवार असतील, का त्यांना सपोर्ट करतायत? इथं पण तुमचं एकच जागा नाही अशी. मी तुम्हाला नाव असंही सांगतो, वीस ते पंचवीस
शहरात
ऐका,
वीस
गाडे सरांनी
हा
ते
नाही
का फॉर्म
पंचवीस,
जागेचा
नाही नाही आपला
ठेवला?
मग इथं पण
प्रश्न नाही आहे,
प्रश्न हा
शहरामध्ये
तुमचा कुठेतरी मी
मुख्यमंत्री पदाचा आहे,
आज निवडणूक होतीये.
हा प्रश्न मुख्यमंत्री पदाचा आहे, जागेचा नाही.
उमेदवारांचा नाही. मुख्यमंत्री पदावर तुमचं
मग तेच झालंय की
तुम्ही मुख्य
अजूनही एकमत होत
शहरामध्ये
त्यांना नाही नाही सर, ह्यांना
नाही, त्याचं काय कारण आहे?
शहरामध्ये आज अहमदनगर शहरामध्ये महायुतीचा जो उमेदवार होता तो ठरलेला होता.
आहेत ना, ह्यांना ही जी नावं घेताय ते हे वरिष्ठ लेवलची कार्यकर्ते.
आमदार संग्राम भैया जगताप हे स्टँडिंगचे आमदार होते. ते महायुतीचे आमदार म्हणून ते त्यांचा प्रचार गेल्या दोन तीन महिन्यापासून चालू होता. गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी महाविकास आघाडीचा उमेदवार एक डिक्लेअर केला. आयातांची काहीतरी भर त्यात पडणार होती, त्याच्यामुळे जे पक्षाचे जे नेते होते महाविकास आघाडीचे, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, जे राष्ट्रवादी असेल, शरद पवार, ते गुडघेला बाशिंग बांधून बसले, ते परत घरात जाऊन बसले. आणि आज ज्यावेळेस पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचा एबी फॉर्म एका व्यक्तीला दिला आणि ते फॉर्म दिल्यानंतर शिवसेनेच्या लोकांनी तुम्हाला सांगतो त्या संजय राऊतच्या नावाने एवढ्या घोषणा दिल्या उबाठा गटाने. आज जे महाविकास आघाडीचा प्रचार करत नगरभर फिरतात, संजय राऊत मुर्दाबाद, उद्धव ठाकरे मुर्दाबाद, या संजय राऊतचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, हे स्टेटमेंट यश ग्रँडला होतं. सगळ्यांनी म्हटले आम्ही आमचे उमेदवार भरणार. महाविकास आघाडीचे शिवसेना गटाचे चार जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, चार, त्यातलं एकाने तरी ठेवला. जे गाडे सर आहे त्यांनी उमेदवारी शेवट पाठीमध्ये काय असेल त्यांचं ठरलं असेल अंतर्गत, पण फॉर्म का ठेवला?
पण शेवट पाठिंबा दिला.
जर महाविकास आघाडी एवढी पक्की आहे यांची, जेवढे एकजुटीने काम करताय, तर काय उमेदवाराला पाठिंबा दिला नाही त्यांनी? काय असतं की काय तुम्हाला सांगतो, आज नगर शहराची परिस्थिती बघितली, संपूर्ण उबाठा गटाचे जे शिवसेना जिल्ह्यातले असेल आणि शहरातले असेल, सर्व शिवसेना महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजितदादा गटामध्ये प्रवेश केलाय, आमदार संग्राम भाई जगताप यांना पाठिंबा दिलाय. आणि दुसरं शिवसेनेचे उबाठा गटाचे जे नगरसेवक आहेत, सभागृह नेते आहेत, सभापती आहेत, जे मोठमोठे जे मास लीडर आहेत शहरामध्ये, ज्यांच्याकडे लोक नेतृत्व आहे, त्या लोकांनी सगळ्यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, ते प्रचार करतायत जाहीर. मान इतकी बेकार परिस्थिती आहे महाविकास आघाडीची नगर शहरामध्ये, हेच महाराष्ट्रभर आहे.
माझा प्रश्न यांनी विचारला होता मुख्यमंत्री, तुम्ही उत्तर अजूनही देऊ शकले नाही. पण आम्ही एक
हा तर उत्तर देतोय ना मी,
त्याचं उत्तर द्या
प्रश्न तेच आहे, फक्त
एक
आणि आपण
उत्तर तर देतोय,
कारण
मुख्यमंत्री कोण?
संपवूया. हा
एक
हा
बोला,
उत्तर तर देतोय ना
तनामनाने
नाही नाही
मुख्यमंत्री पदाबद्दल
सर.
नाही
थांब ना,
हे पहा ना
नाही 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 तनामनाने
ऐक ऐक
की जसं
आम्ही सांगितलं की आम्ही महायुतीचा कोणी मुख्यमंत्री हो, पण हे असं स्पष्ट बोलत नाही, काँग्रेस बी स्पष्ट बोलत नाही, कारण यांची ही
त्याला हो महा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा कोण असेल हे सांग.
नाही नाही चेहरा तर अजून क्लिअर नाही केलेला की ज्या वेळेस पण आता शरद पवार गट सत्याऐंशी जागा लढवतोय, एकशे दोन जागा काँग्रेस लढवतोय, आणि पंच्याण्णव सॉरी अठ्ठ्याण्णव जागा शिवसेना लढवते.
अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंची ही अशी ही बनवा बनवी यांची आहे का?
ज्याचाही जास्त जागा असेल, कारण ठरलेलंच आहे, ज्याचाही जागा जास्त असेल त्याचा मुख्यमंत्री होईल.
आपण काँग्रेसकडे यांच्याकडे देऊया.
जास्त
अ, काँग्रेसकडनं बाळासाहेब थोरातांचं नाव आता मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत येत आहे, काय तुम्हाला काय सांगा?
निश्चितच आम्हाला आनंद होतोय की त्यांना ही संधी भेटतीये आणि बाळासाहेब थोरात हे एकदम सोफिस्टिक आहे. आणि
जर अ, काँग्रेसचे सीट्स जर कमी आले या विधानसभेमध्ये आणि तरी तुम्ही हे करताल का, दावा करताल मुख्यमंत्रीचा?
हां मुख्यमंत्री आता हा वरच्या पातळीवर निर्णय होईल.
हम्म.
आणि थोरात साहेब कसे,
तुम्हाला वरचे पातळीचे काही सांगत नाही का असं की आम्ही जसं कार्यकर्ते म्हणून आम्ही बोलतो महायुती म्हणून.
ऐका ना दोन मिनिटं, हा दोन मिनिटं, जरी बाळासाहेब थोरात असले हे संयमी नेते, प्रत्येक महाराष्ट्रांना त्यांच्या कामाची पद्धत माहिती आहे आणि त्यांना असं काही नाही, जरी त्यांना मुख्यमंत्री पद जरी नाही भेटलं तरी त्यांना एक चांगलं पद भेटू शकतं कोणतंही, असं नाही की त्यांना डावलण्यात येईल. आणि ते एक चांगल्या प्रकारे काम करणार आणि महाराष्ट्राला चांगल्या प्रकारे गती देणार याचा पूर्ण आम्हाला सार्थ अभिमान आहे.
बदललेल्या राजकीय समीकरणामध्ये कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे त्याबद्दल आम्ही इथे बोलत होतो. तुम्ही सगळ्यांना ऐकलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कार्यकर्त्यांची खरंच गोची होते का हो हेही सांगा, कारण नेतेवरचा निर्णय घेतात, त्यानंतर काम मात्र जे आहे मैदानावरती उतरून रिंगणात उतरून ते कार्यकर्त्यांना करायचं असतं. त्यामुळे त्यांची काय परिस्थिती होत असेल तुमची मतं कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुर्तास माझा सहकारी गिरीश आणि या सर्व पाहुण्यांसोबत आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद.